परिषद पंचायत समितीचा निवडणुकाचा एकंदरीत रणधुमाळी चालू आहे. त्या रणधुमाळीमध्ये सलगरगावची अस्मिता किंबहुना महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या सीमा भागातल्या सर्व गावांचं आणि भक्तांचं अस्मिता असणारं सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर बटुक भैरवनाथ याविषयी विरोधकांनी जे काही त्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून सभे कोपर सभेच्या माध्यमातून जे काही दुर्दैवी वक्तव्य केलं ते खरोखरच निंदनीय आहे. वेळप्रसंगी ते आमच्यावर आरोप करतायत, ते आम्ही सहन करतो. राजकीय आरोप करतायत त्याबद्दल आम्हाला काही अडचण नाही, पण जिथं आमच्या श्रद्धा आहेत, जिथं आमच्या भावना आहेत, या गावचं ग्रामदैवत आहे, तुमचे कुलस्वामी आहे आणि अशा या ग्रामदैवताविषयी चुकीचं वक्तव्य केलं आहे त्याबद्दल मी या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि आज ग्रामस्थांनी त्याचा निषेध म्हणून या देवाला दुग्धाभिषेक दुग्धाभिषेक घालून या ठिकाणी ते पवित्र स्थान पवित्र केलेलं आहे. मी त्यांना एकच सांगतो की ज्यांना हातानं करून खायची ही तुमची लायकी आहे, एवढं देवानं तुम्हाला इथंपर्यंत ठेवून सुद्धा अजून असले वक्तव्य येत असतील तर त्याच्या पलीकडचं दुर्दैव किंवा त्याच्या पलीकडची दुर्दशा मागून घ्यायची अवदसा तुमच्या मनामध्ये यायला नको, एवढंच मला त्यांना सांगायचं आहे. आणि तुमच्यात हिंमत असेल तर अजूनही तुमच्यावर आरोप, तुम्ही आमच्यावर आरोप करा, आमचे आरोप शाबित करून दाखवा, आम्ही तुम्ही काय म्हणाल ते ऐकायला तयार आहे. पण या कुलदैवताच्या बाबतीमध्ये कोणी बोलाल तर याद राखा, त्यांना जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि साधी गोष्ट आहे की या ठिकाणी यात्रा भरवत असताना काय कष्ट केलं ते आमच्या जीवाला माहिती आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही कधी एक रुपयाची वर्गणी देत नाही, देवाला येत नाही आणि आम्हालाच हप्ते गोळा करा म्हणून सांगताय. अरे बाबा, तू वर्षाला जेवढा त्या ठिकाणी मिळवतोस त्याच्यापेक्षा जास्त खर्च आमचा महिन्याला या ठिकाणी आम्ही करतोय. आणि राहायला विषय ती देवाची शक्ती आहे, देवानं आम्हाला ते दिलेलं आहे. मग आज यात्रा भरवलं तर तुम्ही असं बोंबलाला नाही. उद्या अकरा कोटीचं मंदिर, या मिरज तालुक्यातलं सगळ्यात मोठं मंदिर, दगडी मंदिर अकरा कोटीचं आपण उभं करतोय. आता त्याच्यामध्ये तुम्ही मंदिर बांधत असताना पैसे खायला बांधलं हा आरोप तुम्ही भविष्यकाळात केल्याशिवाय राहणार नाही. तुमची लायकी आणि तुमची प्रवृत्तीच त्या पद्धतीची आहे आणि म्हणून तुम्ही त्या तशा वृत्तीचा आहात आणि देवाला सुद्धा तुम्हाला तिथंच होणं जाणून ठेवलं आहे आणि तुम्ही तिथंच योग्य आहे ही या निमित्तानं मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की पुन्हा आमच्याबद्दल काही बोला चालेल, पण देवाच्या बाबतीमध्ये, श्रद्धेच्या बाबतीमध्ये बोलाल तर तुम्ही याद राखा.